अकोल्यात एका वहिनीने दीराच्या प्रेमात वेडी होऊन क्रूरतेचा कळस गाठलाय. ही महिला तिच्या पतीसोबत भयानक कृत्य करून बसली आहे. पतीचा चुलत भाऊ सातत्याने घरी यायचा, यातच दोघांची नजरभेट झाली आणि हळूहळू संवाद वाढला. यातून त्यांच्यात जवळीकता निर्माण झाली, दोघांची मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. त्यानंतर पती त्यांच्या प्रेमात अडसर ठरू लागला. त्यामुळे पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीला संपवलाय. विशेष म्हणजे हत्या केल्यानंतर तिने पतीचा अपघाती मृत्यू झाल्याचा बनाव देखील रचलाय. मात्र दोन दिवसात त्यांचं हे बिंग शवविच्छेदनातून फुटलं. पत्नी आणि तिच्या प्रियकर दिराला पोलिसांनी गजाआड केलंय. ही घटना अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील तामशे गावामध्ये घडली. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. अकोला जिल्ह्यातील तुलुंग गावातील मेसरे नावाचं एक जोडपं बाळापूर तालुक्यातील तामशे गावातील वीटभट्टीवर कामासाठी गेलं होतं. प्रमोद मेसरे आणि मंगला मेसरे असं या पती पत्नीचं नाव आहे. काम करत असताना रविवारी अचानकपणे प्रमोदचा मृत्यू झाला. या संदर्भात त्याच्या पत्नीने बाळापूर पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. रात्री गाढ झोपे असताना प्रमोदला हृदयविकाराचा झटका आला, त्यातूनच त्याचा मृत्यू झाला असं मंगलाने पोलिसांना सांगितलं. या प्रकरणी पोलिसांनी सुरुवातीला आकस्मिक मृत्यूची नोंद केली. त्यानंतर त्यांनी तपास सुरू केला. या प्रकरणाचा तपास एपीआय पंकज कांबळे यांनी सखोलपणे केला. सुरुवातीला पत्नीने सांगितलं की तिच्या पतीला दारूचं व्यसन होतं, त्यामुळे हा आकस्मिक मृत्यू झाला असावा असं तिनं पोलिसांना भासवून दिलं. दरम्यान दोन दिवसानंतर प्रमोदचा वैद्यकीय अहवाल समोर आला. त्याचा गळा आवळून खून झाल्याचं समोर आलं. पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी केली असता मृत प्रमोदची पत्नी म्हणजेच मंगला हीच पतीचा चुलत भाऊ गोटू मेसरे याच्यासोबत प्रेमसंबंध असल्याचं समोर आलं. या प्रकरणात बाळापूर पोलिसांनी दोघांचीही कसून चौकशी केली. त्यांनी मंगला आणि गोटू या दोघांना ताब्यात घेतलं आणि दोरीनं गळा आवळून प्रमोदची हत्या केल्याची कबुली दिली.